बातमी साताऱ्यामधून आहे. साताऱ्यामध्ये मस्करी जीवावर बेतलेली आहे. एका मैत्रिणीच्या जीवावर ही मस्करी बेतली आहे. तरुणीने आत्महत्या केली आणि मैत्रिणीला अटक झाली आहे. बनावट खात्यावरील मुलाचा मृत्यू झाल्याचं समजताच आत्महत्या करण्यात आली. युवकाच्या नावे बनावट इंस्टाग्राम अकाउंट उघडून युवतीने मस्करीतून मैत्रिणीशी बोलणं सुरू केलं. पुढे बोलत बोलत मैत्रीण तिच्या अर्थात जे फेक अकाउंट होतं त्या युवकाच्या प्रेमात पडली. मात्र युवकाने आत्महत्या केल्याचं भासवल्याने मैत्रिणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार कोरेगाव तालुक्यामधील वाठार स्टेशन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी रेवती वालझाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रेवती, साताऱ्यामधली ही धक्कादायक घटना समोर येते. एका समाज माध्यमांवरून अशा प्रकारची फसवणूक केली जाते, याला कितपत मुलींनी बळी पडावं हे देखील त्यांच्यावरती अवलंबून असतानाच असं हे प्रकरण समोर येते. रेवती, काय सांगशील?
अ, नक्कीच जान्हवी, जर आपण बघितलं तर आजकालची तरुण जी पिढी आहे ती समाज माध्यमांवर आपला वेळ घालवण्यास अधिक पसंती दाखवत आहे. जी वेळ आपण आपल्या परिवाराला दिली पाहिजे ती वेळ आपण समाज माध्यमांवर घालवत आहे आणि आपण समाज माध्यमांच्या इतक्या आहारी गेलो आहोत की आपल्याला खऱ्या खोट्याचं किंवा अ, जी काही सत्यता आहे तिचं भानच उरलेलं नाहीये. आणि अशा प्रकारच्या घटना या आधी देखील घडल्या आहे. आत्ताच आपण दोन तीन दिवसांपूर्वी बातमी ऐकली होती की ब्ल्यू व्हेल नावाच्या गेममुळे एका मुलाचा जीव गेला आणि त्यानंतर अशी धक्कादायक बातमी समोर येते की आपल्याच मैत्रिणीने मस्करी म्हणून एक अकाउंट ओपन केलं आणि त्या अकाउंटमुळे, त्या बोलण्यामुळे, त्या बोलण्याच्या सवयीमुळे त्या मुलीचा जीव गेलेला आहे. या प्रेमापोटी असं म्हणता येईल की त्या मुलीला त्या मोबाईलवरची किंवा त्या मोबाईलवर त्या चॅटिंगवर वेळ घालवण्याची इतकी सवय लागली होती की ती या सगळ्यातून सावरूच शकली नाही आणि ते सावरू न शकल्यामुळे ती आत्महत्येला बळी पडली आहे. तर तरुणांनी भान ठेवलं पाहिजे की आपण कुठल्या जगात वावरत आहोत, सत्यता काय आहे हे नक्कीच पडताळून घेतलं पाहिजे.
जी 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 अगदीच. धन्यवाद रेवती, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.